नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Prashant Gaikwad sir, topper career academy आपल्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण थोडंसं अभ्यासाव्यतिरिक्त गोष्ट बोलणार आहे, व्यवस्थित लक्ष द्या, कारण हे तुमच्या अख्ख्या भविष्यासाठी इम्पॉर्टंट राहणार आहे. आता सीन आहे की मी भरती डिक्लेअर झाल्यापासून बघतोय की शेकडो व्हिडिओ रोज पडतायत आणि तुम्ही पण मूर्खासारखे सगळे व्हिडिओ बघत आहे की कुठं फॉर्म टाकू, पहिल्यांदा टायटल दिले इथं फॉर्म टाका तुमचं काम फिक्स होणार, इथं ग्राउंड करा तुमचं काम फिक्स होणार, इथलं मेरिट कमी लागणार, तिथलं मेरिट जास्त लागणार, इथलं मेरिट वर जाणार. हे कोणीही ब्रह्मदेव नाही, ही पहिली गोष्ट क्लिअर करा. हे याच्या सल्ल्यानुसार मी फॉर्म तिथं टाकू का, त्याच्या सल्ल्यानुसार फॉर्म तिथं टाकू का, नक्की फॉर्म कुठं टाकू, कॅल्क्युलेशन खरं असतं का? मी दहा वर्ष झालं या क्षेत्रात शिकवतोय, मला एक गोष्ट मात्र क्लिअर कळते, फॉर्म टाकणं न टाकणं यंदा मॅटर करतं. का बरं मॅटर करतं, तर फॉर्म एकच आहे म्हणून मॅटर करतं, पण तरी सुद्धा त्याच्याही पेक्षा जास्त मॅटर काय करतं, तुम्हाला मॅजिक फिंगर जर पाहिजे असेल तर क्लिअर लक्षात ठेवा, ग्राउंडला तुम्हाला पन्नास पैकी पंचेचाळीस प्लस मार्क पाहिजेत, पंचेचाळीस मार्क तर फिक्स पाहिजेत, फिक्स जर तुमचं काम कोणत्याही जिल्ह्याला व्हायचं असेल तर. आणि राहिला विषय लेखीचा, पेपरची काठिण्य पातळी कशीही असो, सोपा असू द्या अवघड असू द्या, अति जास्त सोपा असू द्या, अति जास्त अवघड असू द्या, तुम्हाला पेपरला बऱ्यापैकी टफ पेपर, बऱ्यापैकी इझी पेपर, तर तुम्हाला पंच्याऐंशी ते नव्वद पर्यंत मार्क असलीच पाहिजेत शंभर पैकी, तर तुमचं सिलेक्शन एक लाख टक्के होणारच आहे. नायगावला जागा जास्त आहे त्या, त्याच्यानंतर दोन नंबरला येतात ठाण्याला, त्याच्यानंतर येतं पुण्याला, त्याच्यानंतर आहे पिंपरी चिंचवड, त्याच्यानंतर काय जे काही कास्टला satara ला जागा आहे त्या, काय कास्टला सोलापूरला जागा आहे त्या, काय कास्टला नागपूरला जागा आहे त्या. जागा आहेत प्रत्येक ठिकाणी, पाच सहा पाच सहा पाच सहा कास्ट वाजा त्या. अजून एस सी बी सी पोरांचं फॉर्म आलं नाही तर त्याच्यामुळं फॉर्मच्या कॅल्क्युलेशनवर मी फॉर्म भरतो, म्हणजे ह्या जिल्ह्याला एवढे फॉर्म आलेत म्हणून मी तिथं टाकतो फॉर्म, त्या जिल्ह्याला तेवढे फॉर्म आलेत म्हणून मी तिथं टाकतो फॉर्म. हे अशा नादी आत्ता तरी लागू नका. का लागू नका, तर एस सी बी सीच्या पोरांना अजून फॉर्मच भरला नाही. सगळ्यात जास्त आकडा फॉर्म भरणारा एस सी बी सीचाच आहे, आणि मग त्या पोरानं फॉर्म भरला नाही, मग ते पोरगं माझ्या कास्टमध्ये कुठे येतंय? अरे पण ते तुझ्या कास्टमध्ये नसलं येत तरी ते ओपनमध्ये तर जातंय ना, त्याच्यामुळे ओपनच्या जागा कमी होऊ शकते त्या. म्हणून फॉर्मच्या कॅल्क्युलेशनवर आत्ता फॉर्म भरणं योग्य नाही आजच्या डेटला, मी सांगतोय तुम्हाला क्लिअर. आता सिलेक्टच व्हायचंय मला सर, काही करा या भरतीला माझं कामच झालं पाहिजे, तर क्लिअर गोष्ट आहे बघा, या पन्नास पैकी पंचेचाळीस मार्क घेणारा पोरगा सिलेक्ट आहे, पण तो पोरगा ग्राउंडला पस्तीस मार्क घेऊन चालणार नाही, त्या पोराला पंच्याऐंशी ते नव्वद मार्क असलीच पाहिजे ती रिटर्न मध्ये. मग पेपरची मार्क वाढवायची असतात कशी, त्याचं लॉजिक काय आहे तर, आणि ग्राउंडची मार्क कशी वाढवायची त्याचं लॉजिक काय आहे, तर या पन्नास पैकी पंचेचाळीस मार्क मिळवण्यासाठी पहिली गोष्ट तर गोळा पाहिजे पंधरा मार्काचा, ही क्लिअर आहे. हातची मार्क आहे ती दोन स्टेप घ्या, जर्क मारा, गेला आउट ऑफ.
एवढं बी इझी नाही, पण प्रॅक्टिस ते करू शकतो ना. आणि खरंच एवढं पण टफ नाही जिथं सोळाशे आउट ऑफ मारणं टफ आहे. सोळाशे आउट ऑफ मारणं खायचं काम नाही, तुम्हाला बी माहिती आहे, मला बी माहिती आहे. पाच दहा म्हणजे फेस निघतोय. त्याच्यापेक्षाही सोपं आहे गोळा आउट ऑफ करणं. आणि अजून अडीच महिना इथं, अडीच महिना इथं एक महिना जरी प्रॉपर शेड्यूल ठेवलं, डिप्सचं, जोरचं, सपाट्याचं, हाय हेवी डंबेल्स मारला तर आरामात गोळा तुमचा इम्प्रूव्ह होऊ शकतो. मसल स्ट्रॉंग झाला की गोळा आउट ऑफ जाणार आहे. त्याच्यासाठी डाएट चांगला फॉलो करा, प्रॉपर स्ट्रगल करा की जरा. दिवसातनं पहाटेचं उठून एक शंभर दोनशे डिप्सा मारा, संध्याकाळी शंभर दोनशे डिप्सा मारा, खावा, पुलअप्स मारा, डबल बार मारा, ही शोल्डर भरू दे की जरा, आणि मग टाका गोळा दोन दिवसातनं एकदा. आरामात गोळा आउट ऑफ पडणार आहे. हितली पंधरा मार्क गोळ्याची पाहिजे ती. शंभर मीटरला बारा मार्क तरी पाहिजेतच, म्हणजे टायमिंग आलं पाहिजे अकरा पन्नास ते बारा पन्नासच्या दरम्यान. हे तर एवढा एवढा स्कोर तुमचा इथले बारा मार्का येण्यासाठी अकरा पन्नास ते बारा पन्नास मध्ये तुम्ही पळाला पाहिजे, पळालाच पाहिजे. त्याच्यासाठी काय करू, त्याच्यासाठी टायर लाव, रोप स्किपिंग कर, पायात दीड दीड किलोची वजन लाव, आणि पायाच्या थायच्या मसल्स भरल्या पाहिजे, त्या पायाचं गोळ भरून आलं पाहिजे. एवढा जास्त वर्कआउट कर. शंभरच्या शूटाचा स्टार्ट स्टार्ट जेवढा चांगला बसेल तेवढा एंड पॉईंट चांगला बसतो. एकदा पोरगं शंभरचं स्टार्टला निघून गेलं की ते दगड दुसऱ्या पोराला कव्हर होत नाही, कारण शंभर मीटर कधी येऊन जातं कळत सुद्धा नाही. सन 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 जेवढं जास्त प्रॅक्टिस तेवढा प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट. आणि तुम्हाला टाइम आहे, हा व्हिडिओ कितीही पोरं बघू द्या, ह्याच्यात मला माहिती आहे ना शंभर पोरं शंभर टक्के झोकून देणारच आहे ती, कारण माहिती आहे रे बाबा तीन चार महिन्यानंतर आईला पाच हजाराची सो एकदम भारीतली साडी घेऊ शकतो, एक दोन चार तोळ्याचा हार करू शकतो, जे आजपर्यंत माझ्या आईनं दुसऱ्यांच्या लग्नाला ज्यावेळी पाहुण्या रावळ्याची जायची त्यावेळी गळ्यात फक्त मंगळसूत्र, ती बी बापानं लग्नाच्या वेळी केला असेल तर ती एका तोळ्याचं, त्याला दोनच त्या वाट्या, संपलं. ह्याच्या व्यतिरिक्त बाकी बाकी मग माझ्या घरातली बाकीची रिलेटिव्ह पाक गळ भरून, कारण त्यांचं नवरा सरकारी नोकर, माझा बाप शेतकरी. हे जर बदलायचे ना तर do or die, कारण टाइम आहे, आत्ता टाइम आहे आणि आत्ताच करायचे, आरामात मिळणार आहे. फक्त आत्ता झोकून दे, झोप सुद्धा नाही लागली पाहिजे तुला. गोळा आउट ऑफ पाहिजे, शंभर मीटरला बारा मार्क पाहिजे ती, आणि सोळाशे मीटर कमीत कमी बाबा पाच तीसच्या आत तर पळलाच पाहिजेस. अगदी मी पाच दहा म्हणत नाही, पण पाच तीसच्या आतमध्ये तुला व्हायचंयच ना, आयुष्याची भाकरीच पाहिजे ना. तुला कालपर्यंत कुत्रं किंमत देत नव्हतं, इथनं पुढं तुला किंमत पाहिजे, तर तुला हे टार्गेट आहे रे, हे टार्गेट क्रॉस केलंच पाहिजे, तुला ते मिळणार आहे. फक्त हे टार्गेट क्रॉस कर, पाच तीसच्या आत पळला पाहिजेस, बारा मार्काचं शंभर पळला पाहिजे आणि पंधरा मार्काचा गोळा टाकला पाहिजे. हो, इथं एक पण मार्क नाही गेला, इथं तीन मार्क गेली आणि इथं दोन मार्क गेली, तीन आणि दोन पाच गेली, तुला पन्नास पैकी इथं पंचेचाळीस मार्क झाली.
आणि मुलगी असू द्या नाहीतर मुलगा असू द्या, दोघांना बी मी सेम सांगतोय. पोरगीला तर घरचे, मुलगी व्हिडिओ बघत असणारी एक विचार कर फक्त की तुझ्या गावातल्या किती पोरी पोलीस भरती करते त्या, एवढाच फक्त विचार कर. तुझ्या गावातल्या किती पोरी पोलीस भरती करते त्या, तुझ्या अख्ख्या कॉलेजमधल्या तुझ्या बॅचच्या किती पोरी भरती करते त्या, लय तर दोन नाही तर तिघी करत असतेल्या. सगळ्यांना ही संधी मिळत नाही आणि तुला मिळाली तर तू त्याचं सोनं कर. आणि जर ग्राउंड जर तुझं चाळीस प्लस असलं ना आणि तुझी लिकी कव्हर होत नसली तर मी उघड उघड सांगतोय की गायकवाड सराचा तास. आणि जर भरती व्हायची राहिलीच ना तर मग आयुष्यभर पुशीन, आयुष्यभर आयुष्यभर पुशीन. वर्गात माझ्या बसायला जागा नसती, बाकीचे व्हिडिओ बघ, बसायला सुद्धा जागा नसते. आयुष्यभर पुशीन जर राहिलीस तर पाच सहा महिने इथं दगड असू दे दगड, इथं लेक्चर चालतं पाच तास, सकाळी तीन तास आणि दुपारी दोन तास, पाच तास कंटिन्यू, आणि एकही नोट वहीत लिहून देत नाही, सगळं तोंडपाठ. त्याच्यामुळं क्लिअर सांगतोय की पंचे मार्क पाहिजे आणि घरी बी करू शकतेशी, माझ्याकडे यायची काही गरज नाही, पण तरी बी सांगतो की लय वीक आहे, भीती वाटते सर, जागा कमी आहे, होईल का नाही होईल. पंचेचाळीस ग्राउंड आहे ना, आज बॅग भरून इथं पोचा. आणि हे पब्लिसिटीसाठी सांगत नाही, खरंच सांगतोय की यूट्यूबला अदर व्हिडिओजमध्ये शॉर्ट्स आहेत की ज्याच्यात पोरं उंबऱ्याच्या बाहेर आहे ती माझी वर्गात बसायला खरंच जागा नाही. आणि हे लय एरोगन्स, लय लय मी लय चांगला शिकवतो ह्याच्यासाठी खरंच नाही सांगत बाबांनो, घरी बी करू शकतो, पण हे अतिशय तळमळीनं सांगतोय की जर काहीच होईना ना, काहीच पर्याय नाही ना, तर इथं मराठीत तोंडपाठ केलं जातं, इतिहास तोंडपाठ, राज्यघटना तोंडपाठ, चालू घडामोडी रोजच्या वर्गात पाठ होते त्या, रोजच्या डेली अपडेट असते ग्रुप्स आहे टेलिग्रामला, त्याच्यावर रोजचं रोज पडतं, दुसऱ्या दिवशी इथं पाठ करून घेतो, तीच महिन्याने विचारलं तरी पोराचं पाठ आहे, नसलं की मी आलाच तो, या माइंडसेटनंच शिकवलं जातं. त्याच्यामुळं ग्राउंड जर पंचेचाळीस पडते आणि लिखी कवर व्हायना माझी तर तुम्ही येऊ शकता. बाकी राहिला विषय आता इथं झाला पंचेचाळीस, आता राहिला विषय लिखीचा. आता लिखीला काय जादू लाव, तर लेखी शंभर मार्काची आहे. काही जिल्हा असा इथं की त्यात दहा ते पंधरा प्रश्न जिल्हा विशेष पडतात, म्हणजे जिल्ह्यावर भर फॉर्म कुठं आहे ते मॅटर करतं. जर satara ला फॉर्म आहे तर आज सुद्धा समीर शेखच आहे इथं. मागचा पेपर सेट झाला त्यावेळी सगळा पेपर जिल्ह्यावर खेळला, या वर्षी सुद्धा तेच आहे इथं. म्हणजे लॉजिक काय लावायची, माझा जिल्हा आहे ना satara, तर मी satara ला फॉर्म टाकलाय, satara ला फॉर्म टाकलाय तर मग मी अभ्यास नेमका भर कशावर देऊ, गणित बुद्धिमत्ता जी के करच, पण लय भर दे, चाळीस टक्के हे सगळं आणि साठ टक्के जिल्हा विशेष. मग जिल्ह्याचं मॅगझिन, जिल्ह्याच्या विकिपीडियावरच्या नोट्स, जिल्ह्याच्या मागचे पडलेले सगळे प्रश्न, सगळ्या माहिती काढायच्या आणि सगळं तोंडपाठ करायचं. मग ते जिल्ह्याचे दहा ते पंधरा प्रश्न जर जिल्हा असेल तर, जर आयुक्तालय आहे फॉर एक्झाम्पल धरून चाला नायगाव, नायगाव दरवर्षी बोंबलवतं या, यावर्षी नायगावनं चालू घडामोडीवर भर दिला, मागच्या वर्षी नायगावनं भूमितीवर भर दिला, भूमितीवर प्रश्न पडतोय, चालू घडामोडीवर प्रश्न पडतोय, जीकेवर चौदाशे त्रेपन्नचा ॲटोमन तुर्कांनी जिंकलेलं शहर सांगा, कॉन्स्टेंटिनोपाल, चौदाशे त्रेपन्न वर बी प्रश्न पडतोय. म्हणजे नायगावचा पेपर सरासरी बघा पंच्याऐंशी मार्क घेण्यासारखा आहे, ऐंशी ते पंच्याऐंशी, पंच्याऐंशीला काम होतं या, कारण नायगावचं मी आत्ता सांगितलं जर पंचेचाळीस ग्राउंड आहे ना, जर नायगावला ऐंशी जरी मार्क पडली तर पंचेचाळीस आणि ऐंशी मागच्या पेपरचं सांगतोय झाले टोटल एकशे पंचवीस आणि ओपनचं मेरिट आहे एकशे वीस. त्याच्यामुळं तुमचा अभ्यास इतका भारी झाला पाहिजे की क्रायटेरिया फिरला काय झालं तरी रेग्युलर येणार येणारच आहेत प्रश्न, ते ऐंशी येणारच आहेत, ऐंशी ते पंच्याऐंशी ती प्रश्न येणारच आहेत. मग त्यात गणित असणार, त्यात बुद्धिमत्ता असणार, त्यात तुमचा मराठी ग्रामर असणार, त्यात चालू घडामोडी असणार आहे, ती आहेच ना. मग ही अख्खा पेपर भरत आहे. आणि मग भीतीदायक प्रश्न कुठलं, सॅन कॉस टॅनचा प्रश्न पडला होता, अरे एकच होता, नव्याण्णव मार्क तर पडाय पाहिजे ती ना, एक प्रश्न होता, तो इतका हुशार आहेस तर त्याचा बाव करू नका. ते पाच प्रश्न असे आहेत की ते कोणाला सुटत नाहीत, भरती करणाऱ्या नव्याण्णव टक्के पोरांना पाच प्रश्न सुटत नाहीतच ते वरच. पण पंच्याण्णव मध्ये जादू आहे ना, त्या पंच्याण्णव मध्ये सिली मिस्टेक करू नका. बघा नव्वद पर्यंत स्कोर जातोय का नाही, नाहीतर बावळा डागत उत्तर होतं तीन लिहिलंय गोल चारला, उत्तर होतं चार लिहिलंय एकला, हिथं फसायचा लय अजून वाव, ए बी सी डी असं पर्याय दिलं जातं, त्याच्यानंतर ए बी सी डी असं बी पर्याय दिलं जातं, आणि परत ए बी सी डी असं बी पर्याय दिलं जातं. ह्या पट्ट्यानं ह्या पर्यायानुसार पेपर सोडवाय घेतला, दहा नंतर पॅटर्न आला असा, त्याच्या मेंदवात पडलेलं किड त्यानं अशाच पॅटर्न ह्याचं बी गोल केलं तया, एक दोन तीन चार, ह्यानं एक दोन तीन चार केलं, बोंबाला ना फसला, मग झाली सिली मिस्टेक. आणि मग तिथनं सरळ सोडवत आला दहा प्रश्नाला उलट सुलट गोल झालं, आणि पुन्हा त्याच्या डोक्यात आलं अरे हे पर्याय वेगळा इथं, अरे पण दहा मार्क गेली म्हणजे तू कॉम्पिटिशन मधनं गेला ना बाहेर. आणि ही आयुष्याची भाकरे आहे, पेपर सोडवताना माइंडसेट लय चांगला असला पाहिजे. त्याच्यामुळं जिल्हा लिकेला निवडणं गरजेचं. आता दुसरी गोष्ट, लिकेला भर कशावर देऊ, <clears throat> तर पहिलं इम्पॉर्टंट काय आहे सगळ्यात जास्त गणित आणि बुद्धिमत्ता. गणित आणि बुद्धिमत्ता हिथं शंभर टक्के आउट ऑफ मार्क पडलीच पाहिजे ती, हिथं एकही मार्क गेला नाही पाहिजे. एखादा प्रश्न ठीक आहे, पन्नास प्रश्न पडलं ना तर पन्नास पैकी एखादा मार्क ठीक आहे, बाकी कारण ही हातची मार्क आहे ती भरती होणारा पोरगा इथं मार्क घेतोच, कायम लक्षात ठेवा. भरती होणाऱ्या पोराचं ग्राउंड जरी ठराविक थोडंफार वीक असलं तरी भरती होणारा पोरगा गणित बुद्धिमत्ते टॉपचा चालतो. ज्याला पेपरला स्कोर करायचे ना त्याने इथं लीड घेतलीच पाहिजे, गणित बुद्धिमत्ता आणि मराठी ग्रामर. आता मराठी ग्रामरमध्ये बी सर्रास पोरं कुठं चुकते ती, तर व्होकॅबलरीमध्ये चुकते ती.
व्होकॅबलरी तिथं बऱ्यापैकी पोरं बोंबाल देते, ती करतच नाही ती. मग आपण तेच करायचे, आपण रोज एक पान व्होकॅबलरीचं वाचायचे, रोज एक पान व्होकॅबलरीचं करा. तिथली पाच मार्क जाणार होती ना, दोनच जातेली, तीन मिळतेली. आणि ग्रॅमॅटिकलला लय मराठीला विशेष काय नाही, ग्रॅमॅटिकल लय सोपं आहे. अलंकार, वृत्त, रस, त्याच्यानंतर समास, शब्दांच्या जाती, प्रयोग, काळ, विभक्त्या, वर्णव्यवस्था, संधी, हे लय अवघड नाही, मार्क मिळण्यासारखं आहे ती, तिथं आउट ऑफ मार्क मिळते तीच. फक्त जातो कुठं व्होकॅबलरीला. म्हणून व्होकॅबलरीवर थोडासा भर द्यायला शिका. व्होकॅबलरी चांगली केली मराठीतली पण मार्क बऱ्यापैकी चांगली पडते. जर पंचवीस प्रश्न मराठीचं पडलं तर वीस ग्रॅमॅटिकल आणि पाच व्होकॅबलरी, या पाच मधली तीन आली पाहिजे आणि ह्या वीस पैकी वीस आली पाहिजे, वीस आणि तीन तेवीस. आणि आता राहिला प्रश्न जी केचा, तर जी केची जादू कुठं आहे? एकनाथ पाटलांच्यात आहे. एकनाथ पाटलाचा ठोकळा, सह्याद्रीचा ठोकळा, त्याच्यानंतर प्रकाश गायकवाडचं पुस्तक. आणि आता वेळ आहे म्हणून स्टेट बोर्डमध्ये पडलेले सगळे प्रश्न काढायचे स्वाध्यायातले. ही जर तीन पुस्तकं चांगली केली ना तर जी केला पंचवीस प्रश्न पडणार आहेत, त्या पंचवीस मधली वीस मार्क तरी कुठंच गेली नाही ती मी म्हणतोय, कुठंच. भूगोल एकनाथ पाटलाच्या भूगोलाच्या बाहेर प्रश्न जात नाही. अक्षवृत्तीय विस्तार, रेखावृत्तीय विस्तार, महाराष्ट्रातलं सुरुवातीचं जिल्हा, आजचं जिल्हा, धुळ्यातनं नंदुरबार, औरंगाबाद, वाशिम, अकोला, वाशिम, धुळे, नंदुरबार, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, हेच आहे. म्हणजे तिथं प्रश्न एकनाथ पाटलाच्या ठोकळ्यातलाच आहे. हे जास्त स्पीडनं सांगण्यामुळे इकडचं तिकडं होतंय, पण हे प्रश्न एक्झाम ओरिएंटल आहे, तिथं प्रश्न पडतो. कृष्णा पाटबंधारे विकास महामंडळ पारस कुठं आहे, सावंतवाडी कुठं आहे, वेंगुर्ला कुठं आहे, कर्नाळा कुठं आहे, नरनाळा कुठं आहे, अर्नाळा कुठं आहे, साल्हेर कुठं आहे, गोदावरी म्हणजे दक्षिण गंगा आहे, कोयनेतलं लेगड्या पिंक कधी झालं, <clears throat> म्हणजे एकनाथ पाटलाच्यातलं भूगोल परीक्षेला विचारलं जातं बऱ्यापैकी. राहिला इतिहास, राज्यघटना, पंचायत राज, सगळं आहे ना त्यात इथं, आणि डिस्क्रिप्टिव्हली आहे, जेवढं परीक्षेला पाहिजे तेवढं आहे. त्याच्यामुळे पहिला प्रेफरन्स द्यायचा एकनाथ पाटलांचा P S I S T असिस्टंटचा ठोकळा, तो चांगला वाचा. पुन्हा सह्याद्री वाचा पॅरलल, सह्याद्री वाचलं की सोपं वाटतं. त्याच्यानंतर पुढं वाचायचा प्रकाश गायकवाडचं पुस्तक ठोकळा, फौजदारी यशोमार्ग. आणि मग राहिला तर स्टेट बोर्डचा ठोकळा. स्टेट बोर्डमध्ये पडलेलं सगळं स्वाध्यायातलं प्रश्न त्याच्यात दिलेलं आहे, तर तो चांगला वाचा. जी के पण तुमचा व्यवस्थित कव्हर होणार. आणि मग हे का हे सगळं ज्यावेळी कव्हर होईल ना ठीकठाक, कालावधी किती, आता फेब्रुवारी मार्च गेला, एप्रिल मे जून, जून मध्ये ग्राउंड, जुलै ऑगस्ट जून मध्ये ग्राउंड होईल बी नाही बी, प्लस मायनस प्लस मायनस, अख्खा जून इलेक्शनचे त्यांच्या निवडून आल्यावर रॅलन फिले ह्याच्यातच जाणार आहे. म्हणजे बघा मार्च गेला, एप्रिल मे जून बी गेला, जुलैमध्ये पाऊस जर सुरू झाला तर पुन्हा बोंबाबोंब की पावसात घेऊ का नको, घेऊ का नको, घेऊ का नको असं. आणि मग तरी पण आपण धरू चालू की आपण जून जुलैमध्ये ग्राउंडला गेलो, तर जुलै गेला ग्राउंडमध्ये, मेरिटमध्ये, जिल्ह्याचा पेपर ऑगस्टला आला. तर मला सांगा की एप्रिल मार्च एप्रिल मे जून जुलै ऑगस्ट जर पाच महिने हातात आहेत तर त्या पाच महिन्यात रोज आठ तास अभ्यास केला तर का नाही पोलीस होऊ शकत?
फक्त एकही दिवस वेस्ट घालवायचा नाही. आणि एक क्षण एक असा येतो बरं का आयुष्यात की ज्या दिवशी स्वतःला स्वतःच्या कष्टामुळं रडायला आलं पाहिजे की मी सुरुवात कशी केली होती, काय होतं की सुरुवात करताना अशी अशी या कंडिशन, पळायला येत नव्हतं, नडग्या दुखायच्या, गुडघं दुखायचं, गोळा आठच मार्काचा पडत होता, रडत होतो ग्राउंडवर गोळा वाढना म्हणून. आणि आता आज मी यशस्वी झालेलो आहे, आज मी सक्सेस आहे. तो क्षण आठवा की मी का करतोय हे सगळं, मी का करतोय. पोलीस भरती करणं खरंच आता येड्या गबाळ्याचं काम राहिलेलं नाही बाळांनो. कष्ट करा. आणि कशासाठी कष्ट करा, तर ज्यावेळी तुम्ही लायब्ररीत बसलेला आहे अभ्यासाला, जर कंटाळा आला अभ्यास करायचा, तुम्ही बसलाय पंख्याखाली, काही जणांच्या लायब्ररी एसीच्या येत्या, तर त्या पंख्याखाली तुम्ही बसलाय, तुम्हाला त्या क्षणाला कंटाळा आलाय, त्या क्षणाला फक्त डोक्यात आठवा की माझी आई आत्ताच्या कंडिशनला कुठं आहे. आणि जर तुमची आई पण पंख्याखाली बसलेली असेल ना निवांत बिना कष्टाची, तर मात्र तुम्हाला काही विशेष फरक पडत नाही, तुम्ही झाला काय आणि नाही झाला काय. पण जर तुमची आई दुसऱ्याच्यात रोजंदारी करत असेल ना त्या क्षणाला, तर मात्र तुम्हाला कंटाळ करण्याला वाव नाही. तुम्हाला ती संधी नाही दिली देवानं, तुम्हाला ती परिस्थिती बदलवण्यासाठी या क्षेत्रात पाठवलेलं आहे. आणि मी कायम सांगत असतोय की खरंच देव अशा एका व्यक्तीला त्या घरात जन्माला घालतो की तो व्यक्ती त्या घरातली गरिबी दूर करू शकेल. आणि तुमच्या घरातली ती व्यक्ती तुम्ही स्वतः आहे. तुम्हाला स्वतःला ती गरिबी दूर करायची आहे, तुम्हाला स्वतःला आईच्या डोळ्यात आनंद अश्रू आणायचे आहेत. तुम्ही सिलेक्ट झाल्यावर फक्त आठवा, त्या लायब्ररीत बसलाय, त्या ग्राउंडवरचा वर्कआउट झालाय, त्याच्यानंतर मेडिटेशनला पाच मिनिटं शांत बसता, त्यावेळी आठवा की मी पोलीस झालोया आणि माझ्या अंगावर गुलाल बिलाल माझे मित्र टाकतात, माझी आई समोरनं मला बघतीया, बाप मिठी मारतोया, तो क्षण आठवा. आणि मग बघा तुम्हाला ग्राउंडमध्ये कधी काय दुखणार बी नाही आणि पेपरचा कधी कंटाळ सुद्धा येणार नाही. मग एवढं कष्ट करा की राजानो खरंच यश मिळेल तुम्हाला. आणि त्याच्यानंतर आयुष्य काय मजाच मजा, काय करायची ती करा, परत तुम्हाला कोण अडवणार नाही. पण आत्ता मात्र कंट्रोल ठेवा स्वतःवर. I P एलच्या नादी लागू नका, त्या ड्रीम इलेव्हनच्या नादी लागू नका, कोणाच्या लग्नाला जाऊ नका, कोणाच्या वरातीत फिरू नका, काही तसला उद्योग करू नका. तू बाबा तुझं तुला लकलाभ, माझी सण, माझी यात्रा, माझी दिवाळी, माझी I P L कधी येणार आहे, तर ज्या दिवशी माझं मेरिट लिस्टला नाव येणार आहे त्याच्यानंतर गावात स्वतःच्या नावानं I P L भरवा, द्या पोरांना बारक्या पाच हजार रुपये, माझ्या नावानं सामना भरवा तुम्ही आणि खेळ तिथं बिंदास. ती I P L बघून काय विराट कोहली येणार आहे वे आईच्या गळ्यातनं एक दोन तोळ्याचा हार घालायला? नाही येणार, ते तुलाच घालायचे या.
त्या आईचं कष्ट आता तिला होत नाही, त्या बापाला खरंच आता होत नाही, तरी पण तो दाखवना झालाय, तरी पण तो ते संसाराचा गाडा ओढतोया. आता तू मोठा झालायस, आता तुझ्या खांद्यावरती जबाबदारी आली आहे, आता तो गाडा तुला वडायची आहे आणि तू तो सक्षमपणे ओढू शकतोस. कधी? तर फक्त पाच महिन्यानंतर. पण त्याच्यासाठी हे बघ, हे फॉलो कर, सिलेक्ट हो आणि आयुष्यभर सुखात राहा. फक्त सिलेक्ट हो, कारण ही संधी पुन्हा नाही, पुन्हा सतरा हजाराचा आकडा बघायला नाही मिळणार. पुन्हा दोन हजार, अडीच हजार, तीन हजार, ती बी दोन वर्षानंतर. मग ही आत्ता जी रडते ती ना पोरं, एज वाढवा, आमचं एज वाढवा, आम्हाला एक चान्स द्या, ह्या पोरांवर जाऊन विचारा की खरंच ज्यावेळी करायची वेळ होती त्यावेळी नाही केलं म्हणून आता कसं वाटतंय, हे फक्त त्यांना जाऊन एकदा विचारा. ती रडणारी पोरं का रडते ती, त्यांना माहीत झालंय की जबाबदारी आहे, सिलेक्ट होऊ शकतो मी यंदा, मागच्या वेळी दोन मार्कांना राहिलोया, काही चुका झाल्या म्हणून मी राहिलो, पण त्या चुका तू करू नकोस हे ती पोरगं नक्की तुला सांगणार आहे. त्याच्यामुळं खरंच सांगतोय की खरं मन लावून करा. त्या गुलजारचा एक शेर आहे, एवढं सगळं सांगून बी जर तुम्हाला पटत नसलं तर ही मानवीय प्रकृती आहे, ही असंच असतं. त्याच्यामध्ये गुलजारने एक शेर सांगितला आहे की कौन सीखा है बातों से, हर एक के लिए हादसा जरुरी होता है. म्हणजे कोणीही कोणाच्या शब्दावरनं ऐकून जर शिकत असतं तर मग काय पाहिजे होतं. कौन सीखा है बातों से, हर एक के लिए हादसा जरुरी होता है. मग तो हादसा त्या जुन्या पोरांना जाऊन भेटा, सांगतेली बघा काय झालेलं त्यांच्याबरोबर आणि आता कशी अवस्था आहे, कुत्रं किंमत देना झाले. म्हणून सांगतो की ती वेळ येऊन देऊ नका, do or die, लढा आणि शंभर टक्के सिलेक्ट व्हा. Thank you.